नमस्कार. असलोद गावाजवळ आयसर व दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील असलोद गावाजवळील वळण रस्त्यावर आयसर क्रमांक एम एच अठरा एम छप्पन त्रेपन्न व दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एम अठरा सदोतीस या दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाल्याने या अपघातात दुचाकी चालक गोपाल देवराम भील वय तीस राहणार असलोद हा जागीच ठार झाला, तर न्यू असलोद येथील एक तरुण हा गंभीर जखमी झाल्याने त्याला अधिक उपचारासाठी शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की शहादा येथून स्वस्त धान्य दुकानांना गहू तांदूळ पुरवठा करणारी आयसर क्रमांक एम एच अठरा एम छप्पन त्रेपन्न ही शहाद्याकडून मंदाण्याकडे जात असताना व दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एम अठरा सदतीस यावर दोन्ही जण मंदाण्याकडून असलोदकडे येत असताना दोन्ही वाहनांमध्ये असलोद गावाजवळील वडण रस्त्यावर समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात तरुण गोपाल देवराम भील वय तीस हा जागीच ठार झाला, तर दुचाकीवर असलेला दुसरा न्यू असलोद येथील तरुण हा गंभीररित्या जखमी झाल्याने त्याला शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. जवळच असलेल्या असलोद पोलीस दूरक्षेत्रात दोन्ही वाहनांना जप्त करण्यात आले असून तसेच आयसर चालक त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस प्रशासन हे करीत आहेत.